एक विमान जे एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये गायब झालं आणि तब्बल सदोतीस वर्षांनी पुन्हा अवतरलं, ते पण जसंच्या तसं. प्रवासी आणि पायलट सगळेजण अगदी तसेच, जसं काही घडलंच नव्हतं. हो, ही गोष्ट आहे पॅन एम फ्लाईट नऊशे चौदाची. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय viral charcha. खरं तर हे ऐकताना सायन्स फिक्शन फिल्म सारखं वाटतं, पण ही गोष्ट लोक इतक्या सिरियसली घेतात की अजूनही काही लोकांना वाटतं हे खरंच घडले. तर ही गोष्ट सुरू होते दोन जुलै एकोणवीसशे पंच्याण्णव. न्यूयॉर्क वरून मियामीला जाणारं पॅन एम कंपनीचं एक विमान Douglas D C four take off करतं आणि थोड्याच वेळात गायब होतं. कुठल्याच रडारवर नाही, ना इमर्जन्सी कॉल, ना कोणी बघितलं, अगदी हवेत विरघळल्यासारखं. पण खरी थरारक गोष्ट सुरू होते सदोतीस वर्षानंतर एकोणीसशे ब्याण्णव मध्ये, जेव्हा व्हेनेझुएलाच्या कारकस विमानतळावर एक जुना डोंगरा एवढं मोठं विमान अचानक उतरून बसतं. एअर ट्रॅफिक कंट्रोलरला घाम फुटतो, सायरन वाजतात, कारण हे विमान कुठल्याच शेड्यूलमध्ये नव्हतं. पायलट खाली उतरून विचारतो, हे मियामी नाही का? आणि त्याचं म्हणणं असतं, मी तर एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये उड्डाण केलं होतं, प्रवासी पण नॉर्मल, जणू काहीच घडलं नव्हतं. आणि इकडे लोक भानावर नाहीत, कारण बाहेर एकोणीसशे ब्याण्णव चालू होतं. आता हे सगळं ऐकल्यावर तुमचं डोकं गरगरलं ना? पण थांबा, ही गोष्ट तितकीच फसवी सुद्धा आहे. आपण थोडक्यात तपासून बघितलं तर ही स्टोरी पहिल्यांदा छापली गेली होती वीकली वर्ल्ड न्यूज नावाच्या एका टॅबलॉइड पेपरमध्ये, तेही एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये. हा पेपर फक्त अशा गप्पा गोष्टी आणि विचित्र अफवांसाठी ओळखला जातो, म्हणजे बातमी म्हणून काहीच खरं नसतं. विकिपीडियावर सुद्धा हाच उल्लेख आहे की फोटोही खरा नव्हता, एका टी डब्ल्यू ए कंपनीच्या जुना स्टॉक फोटोचा वापर केला होता. त्या विमानाचं कुठलंच ऑफिशियल रेकॉर्ड ना पॅन एमच्या फ्लाईट लॉग्समध्ये ना डी सी फोरच्या प्रोडक्शन लिस्टमध्ये काहीच सापडलं नाही. ए एफ पी फॅक्ट चेकच्या म्हणण्यानुसार ही संपूर्ण गोष्ट बनावटी आहे. कुठेही ना फ्लाईट नंबर आहे ना एखादा असा गायब झालेल्या विमानाचा पुरावा. स्नोप सारख्या वेबसाईटने सुद्धा हे डिबंक केलंय की त्यात वापरलेले साक्षीदार आणि फोटो सुद्धा फेक आहेत. आणि इतकंच नाही तर वीकली वर्ल्ड न्यूजचे जुने स्टाफ लोकच म्हणतात, आम्ही एंटरटेनमेंट पर्पजसाठी या गोष्टी लिहायचो. त्यांना ना पत्रकारिता करायची होती ना काही सत्य शोधायचं, फक्त वाचकांना बापरे असं खरंच होतं का हे वाटायला हवं हा त्यांचा उद्देश होता. आणि सगळ्यात स्ट्रॉंग पॉइंट म्हणजे अमेरिकेच्या Department of Transport, Civil Aeronautics Board किंवा एकोणवीसशे पंचावन्नच्या त्या काळातल्या कोणत्याच क्रेडिबल न्यूजपेपरमध्ये या घटनेचा काहीही उल्लेख नाही. एका हिंदी रिपोर्टनुसार डॉगलस डी सी फोर हे पॅन अमेरिकन वर्ल्ड एअरवेजमध्ये एकोणीसशे सत्तेचाळीस ते एकोणीसशे एकसष्ट दरम्यान वापरात होतं, पण फ्लाईट नऊशे चौदा नावाची कोणतीही अधिकृत फ्लाईट त्यांच्याकडे नव्हती. दोन जुलै एकोणीसशे पंचावन्न रोजी न्यूयॉर्क ते मियामी अशी कोणतीही फ्लाईट गेलीच नव्हती आणि त्या दिवशी किंवा त्या काळात कोणतीही अशी दुर्घटना घडलेली नव्हती. खरं तर युनायटेड एअरलाइन्सचं एक डॉगलास डी सी सिक्स विमान चार एप्रिल एकोणीसशे पंचावन्न रोजी लॉंग आयलँड न्यूयॉर्क येथून टेक ऑफ करताना क्रॅश झालं होतं, पण त्याचा फ्लाईट नऊशे चौदाशी काहीही संबंध नव्हता.
Pan Am Flight नऊशे चौदा ही अफवा सर्वात जास्त व्हायरल झाली ती ब्राईट साईड या युट्यूब चॅनलमुळे. दोन हजार एकोणवीस मध्ये त्यांनी ही गोष्ट फिक्शनल स्टोरी सारखी सांगितली, पण लोकांनी तिला खरं समजलं आणि आज त्या व्हिडिओवर मिलियन्समध्ये व्ह्यूज आहेत. पण या फेक बातम्यांचं मूळ मात्र एकोणीसशे पंच्याऐंशी मध्येच लावलेलं. वीकली वर्ल्ड न्यूजने ही स्टोरी दोनदा छापली होती. त्यात दाखवलेले एअर ट्रॅफिक कंट्रोलर जोआन दे ला कोर्तादो हेही स्टॉक इमेजेस होते, म्हणजे काल्पनिक पात्र. त्याच न्यूजपेपरमध्ये एलियनने वैज्ञानिकांना किडनॅप केले, बॅड बॉय सापडलाय, एल्विस पर्सली अजून जिवंत आहे, अशा अनेक कहाण्या छापल्या गेल्या होत्या. म्हणजे थोडक्यात काय, Pan Am Flight नऊशे चौदा ही एकदम क्लासिक अर्बन लिजंड आहे, जी लोकांना सस्पेन्समध्ये ठेवते, पण वास्तवात ती एकही टक्का खरी नाही. पण खरं सांगायचं झालं तर अशा गोष्टी ऐकायला एकदम सिनेमॅटिक वाटतात. थोडा टाइम ट्रॅव्हल, थोडं भूतकाळ, थोडं गूढ आणि आपण लगेच विचार करायला लागतो की कदाचित हे खरंच असेल. तर तुम्हाला काय वाटतं, टाइम ट्रॅव्हल शक्य आहे का, की आपलं मनच आपल्याला खेळवतंय? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत राहा viral charcha.